भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा कार्यकारिणीची आज महत्त्वाची बैठक, याचबरोबर अधिवेशन या ठिकाणी होत आहे. मी आता उभा आहे ते म्हणजे कराड येथील यशवंतराव चव्हाण स्मृती सदनाच्या समोर. याच ठिकाणी काही वेळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या या जिल्ह्याच्या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. या अधिवेशनासाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, याचबरोबर राज्याचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह सातारा जिल्ह्यातील अनेक भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, खासदार, आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राज्यस्तरीय अधिवेशन घेतलं जातं, मात्र पक्षाच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही अधिवेशन होत आहेत. काल पक्षाचे अध्यक्ष, सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष धैर्यशील कदम यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली की कराडमध्ये हे अधिवेशन होत आहे आणि या अधिवेशनाची तयारी पूर्ण झालेली आहे. यशवंतराव चव्हाण स्मृती सदन या ठिकाणी साधारणतः बाराशे लोकांची बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. भव्य प्रमाणात फ्लेक्स या ठिकाणी यशवंतराव चव्हाण स्मृती सदन परिसरामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी भाजपचे सातारा जिल्ह्यातील प्रत्येक केडरचे पदाधिकारी, याचबरोबर प्रत्येक बूथचे बूथ प्रमुख या ठिकाणी येणार असल्यामुळं अत्यंत चांगली नियोजन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी, याचबरोबर कराड शहर भाजपच्या वतीनं अत्यंत चांगलं नियोजन करण्यात आलेलं आहे. फक्त चोवीस तासाचा कालावधी मिळाला, मात्र कराड शहर भाजपच्या सर्व टीमनं अत्यंत चांगलं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि काही वेळामध्ये मंत्री महोदयांचं या ठिकाणी आगमन होईल. सुरुवातीला भाजपच्या वतीनं झेंडावंदन या ठिकाणी होईल आणि यानंतर या अधिवेशनाचं उद्घाटन टाउन हॉलमध्ये होणार आहे. आणि यासाठी प्रतीक्षा आहे ती काही वेळाची, अगदी एक ते दीड तासामध्ये हे अधिवेशन सुरू होईल आणि दिवसभर हे अधिवेशन सा सुरू राहणार आहे. या अधिवेशनात महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्ह्यातील भाजपची असलेली प्रत्येक मतदारसंघातली परिस्थिती आणि उमेदवारी चाचपणीसुद्धा यावेळी होऊ शकते असं एकंदरीत पाहायला मिळतंय. विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, कराड.